मुस्लिम मतदाता भाजपचा विरोधमध्ये वोट देतात ह्याच्यामध्ये काही नवीन गोष्ट तर नाही. आणि मुस्लिम मतदातांचा टर्नआउट खूप जास्त असतं ह्याच्यामध्ये काही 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 नवीन नाही की आम्ही दलितचा रिझर्वेशन काढून मुस्लिम पॉप्युलेशनला रिझर्वेशन देऊ असा मी होऊ देणार नाही. म्हणजे बेसिकली ते कास्ट कार्डला रिलिजन कार्डनी त्यांनी कट ऑफ करायचा प्रयत्न केला. बेसिकली कंटेस्ट छान असलं तर टर्नआउट छान आहे, कंटेस्ट छान नसलं तर टर्नआउट मध्ये ड्रॉप आहे. आता याचा फक्त महाराष्ट्र एक अपवाद आहे. 200 सीट जिथे काँग्रेस वर्सेस बीजेपी आहे, भाजपचा स्ट्राईक रेट 90% वरती आहे आणि तोच आहे त्यांचा बेस. किती प्रपोर्शन असं आहे लोकांचा जे म्हणतात की मी आधी मोदीला वोट दिला होता पण मी आता राहुल गांधीला वोट देणार.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँकच्या लोकनामा या विशेष सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. गेले काही आठवडे आपण देशातल्या लोकसभा निवडणुकीबाबत चर्चा करतोय. महाराष्ट्रातल्या पाचही फेज पूर्ण झालेले आहेत, निवडणूक अंतिम टप्प्यात आहे आणि त्यानिमित्तानंच या निवडणुकीत नक्की काय घडतंय, काय ट्रेंड समोर येत आहेत, 4 जूनला नक्की काय होणार आहे हे सगळं समजून घेण्यासाठी माझ्याबरोबर आहे एक अत्यंत अधिकारी व्यक्तिमत्व, सी व्होटर या ओपिनियन पोल करणाऱ्या, एक्झिट पोल करणाऱ्या, देशाचा मूड जाणून घेणाऱ्या संस्थेचे संस्थापक yashwant Deshmukh सर. त्यांच्याकडूनच समजून घ्यायचं आहे की देशात नक्की काय चालू आहे आणि 4 जूनला नक्की काय एक्सपेक्ट करायचं. तर स्वागत आहे तुमचं थिंक बँकवरती. सर, पहिला प्रश्न हाच आहे की काय घडतंय नक्की देशामध्ये? कदाचित तुम्ही थेट आकडे सांगू शकणार नाहीत, पण 5 फेज झालेले आहेत ही मुलाखत शूट करताना काय ट्रेंड्स दिसत आहेत, काय निकाल असतील असं वाटतं?
मला असं वाटतं की जे आपले संबंध जितके ट्रॅकर्स होते आणि त्याच्यानंतर जेव्हा चुनावची प्रक्रिया एकदा सुरू झाली, बहुतेक त्याच्यामध्ये काही रेड फ्लॅग करायसारखं नाही. बहुतेक जे पहिल्या चरणचं जे मतदान होतं त्याच्यामध्ये जे कमी ते जे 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 कमी झाली त्याच्यामध्ये 6% मतदानची, त्याच्यामुळे एक म्हणू शकतो आम्ही की नर्वसनेस आली सगळ्या ठिकाणी आणि एक अनसर्टन्टी आली की हे काय झालं आणि कशाला झालं आणि याच्याने काय होणार. पण मला असं वाटतं की आम्ही सगळ्यांनी म्हणजे जितके पत्रकार आहे, मीडिया आहे किंवा राजकारण करणारे लोक आहेत किंवा अनालिस्ट आहे, जितके विश्लेषक आहेत, ओव्हर अनालाइज केला. ते प्रथम चरणाचं जे मतदानमध्ये कमी झालं त्याला ओव्हर अनालाइज केला, त्याला सोडून द्या. तर त्याच्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या चरणाचे जे टर्नआउट फिगर होते त्याचा त्यांना त्यापर्यंत म्हणजे सगळं नॉर्मलायझेशन सुरू झालं. आणि चौथ्या आणि पाचव्या चरणाच्या मतदानमध्ये तर अगदी बरोबरीचा होता आणि त्याचा आणि पुढेही गेला मतदान त्याच्यामध्ये टर्नआउटचा फिगर. तर फक्त का की जसं तुम्ही आता म्हटलं की मी एक्झिट पोलचा त्याच्यावरती काही कमेंट करू शकत नाही, पण मी जे टर्नआउटचे फिगर आहे त्यांना बघून मी जे आकलन करतो त्याच्याने मला असं वाटतं की अजून आतापर्यंत काही रेड फ्लॅग करायसारखा की म्हणजे काहीतरी विचित्र होऊन राहिलं आहे आणि आपल्याला लक्ष देऊया असं म्हणता येत नाहीये. म्हणजे जे आहे ते अगदी एक्सपेक्टेड लाईनवरती आहे. आम्हा लोकांना आधीपासून तसा आभास होता की असं असं होऊ शकते आणि नवीन त्याच्यामध्ये काही असं विश्लेषण नाहीये त्याच्यामध्ये. तर ओव्हर रिएक्ट करू नये, जे आहे ते नॉर्मल आहे आणि नॉर्मलसीची मी आता तुम्हाला पूर्ण ते जानकारी पण देऊन देणार आहे पुढच्या 30 मिनिटामध्ये आणि बघूया म्हणजे कसं आहे.
सर, पण मग याचा अर्थ असा घ्यायचा का की जे ओपिनियन पोलमध्ये तुम्हाला सापडलेलं होतं, जी दिशा सापडलेली होती त्याच दिशेने निवडणूक जाते, आणि असं झालं नसेल तर विशेषतः 5 फेजमध्ये असं काय घडलं, अशा कोणत्या गोष्टी राहुल गांधींच्या बाजूने गेल्या, अशा कोणत्या गोष्टी नरेंद्र मोदींच्या बाजूने गेल्या की ज्याच्यामुळे ट्रेंड काहीतरी बदलताना दिसतोय? मुळात ट्रेंड बदलतोय का, आणि बदलत असेल तर मग त्याची काय टेक अवेज आहेत, काय फाइंडिंग्ज आहेत जे तुम्हाला प्रचाराच्या कालावधीत दिसलेत प्रामुख्याने?
असं आहे की टर्नआउटमध्ये मी एक का की आम्ही लोक सगळे ड्रॉइंग बोर्डवरती परत गेलो का की 2004 2007चं जे इलेक्शनचा होता त्यावेळेला जवळजवळ 18% टर्नआउटमध्ये ड्रॉप झाला होता, जितके अर्बन आणि मेट्रोपॉलिटन कॉन्स्टिट्युएन्सी जितके मतदारसंघ होते भारतामध्ये, आणि ते सगळे 2004 मध्ये भाजपच्या विरुद्ध ते सगळे परिणाम गेले होते. पण ते 18%चा जे ड्रॉप होता तो 2004चा टर्निंग पॉइंट होता मेट्रोपॉलिटन मध्ये.
राईट.
आम्हाला हे म्हणजे शोधायचं होतं की हा जे प्रथम चरणाचं जे आला, दुसऱ्या चरणाचं जे मतदानचा टर्नआउटचा फिगर आला त्याच्यामध्ये काही असं आहे जे आपल्याला 2004 ची पुनरावृत्तीची संभावना सांगू शकतो का, काही विचित्र होऊ शकतं का? पण तसं आहे नाही. तर म्हणजे हे बघा की त्याच्यामध्ये काही शहरी किंवा ग्रामीण त्याच्यामध्ये तसं अनुसंधान केला, काही त्याच्यामध्ये विचित्र व्हेरिएशन नव्हता. मग आम्ही लोकांनी त्याच्यामध्ये दलित आणि नॉन दलित सीटचा त्यांचा बघितला, त्याच्यामध्ये काही ट्रेंड असं सारखा विचित्र किंवा वेगळं नव्हता. त्याच्यानंतर आम्ही आदिवासी आणि नॉन आदिवासी त्याच्यामध्ये बघितला, तिथेही काही आम्हाला लोकांना तसं ट्रेंड वेगळं दिसलं नाही. मग स्त्रियांचा पुरुषांचा त्याच्यामध्ये बघितला, उत्तर भारत आणि दक्षिण भारतचा बघितला, भाजप आणि नॉन भाजप स्टेटचा त्यांचा बघितला. तर प्रत्येक जागावर असं दिसलं आम्हा लोकांना पहिल्या चरणामध्ये केरळमध्ये पण भाजप नाही, पण केरळमध्ये पण टर्नआउटमध्ये कमी झाली. तर सगळं असं जेव्हा पूर्ण बघून घेतलं आम्ही लोकांनी टर्नआउट, तर आम्हा लोकांचा एक नवीन त्याच्यामध्ये ते आला आम्हा लोकांना की ज्या स्टेटमध्ये, ज्या ज्या राज्यांमध्ये आम्ही लोकांनी ट्रॅकरमध्ये किंवा प्रीपोल सर्वेमध्ये सांगितलं होतं की इथे वन साइडेड कंटेस्ट आहे, म्हणजे लॉप साइडेड आहे, कोणी एक पार्टी जिंकते, जे काही पार्टी आहे तिथे म्हणजे अगदी व्यवस्थित जिंकून राहिली आहे, दुसऱ्या पार्टी करता काही जास्त करायसारखं त्याच्यामध्ये आहे नाही. तुम्ही त्याला एकदा शोध करा तर तुम्हाला वाटेल की जिथे जिथे लॉप साइडेड कंटेस्ट आम्ही लोकांनी प्रिडिक्ट केला होता तिथे टर्नआउटचं फिगर कमी झालं. आणि ज्या राज्यामध्ये आम्ही लोकांनी म्हटलं की कंटेस्ट खूपच जास्त स्ट्रॉंग होणार आहे किंवा राज्याच्या आतमधले पण ज्या सीटवरती आम्ही लोक म्हटलं की या सीटवरती कंटेस्ट स्ट्रॉंग होणार आहे तिथे टर्नआउट छान झाला. तर पश्चिम बंगाल आम्ही तुम्हाला म्हटलं होतं की मदर ऑफ ऑल बॅटल, पश्चिम बंगालमध्ये हेल्दी टर्नआउट आहे. आम्ही लोकांनी राजस्थान वन साइडेड म्हटलं होतं, राजस्थानमध्ये टर्नआउट ड्रॉप झालं. पण राजस्थानची ज्या 5 सीटवरती आम्ही लोकांनी म्हटलं की इथे कंटेस्ट होणार, त्या 5 सीटावरती टर्नआउट वरती, 20 सीट वरती जे लॉपसाइडेड होता तिथे टर्नआउट ड्रॉप झाला, पण ते 5 सीट व्यवस्थित टर्नआउट झाले. तसेच प्रत्येक राज्यामध्ये म्हणजे गुजरातमध्ये आम्ही लोकांनी वन साइडेड कंटेस्ट सांगितला होता, टर्नआउट ड्रॉप झाला. पण गुजरातमध्ये जे 4 सीट किंवा 3 सीट वरती आम्ही लोकांनी म्हटलं की इथे कंटेस्ट होणार, छान कंटेस्ट होणार, तिथे टर्नआउट वरती गेलं. तर त्याचा अर्थ काय? त्याचा अर्थ असा आहे की ज्या सीट किंवा ज्या राज्यामध्ये लोकांना असं वाटते की इथे कंटेस्ट आहे, जास्त लोक निघून राहिले आहे त्यांना, का की जे कंटेस्टमध्ये आहे दोघेही पार्टीचे लोक जास्त परिश्रम करून आणि आपल्या लोकांना, आपल्या समर्थकांना पोलिंग बूथ पर्यंत घेऊन घ्यायचा असे प्रयत्न करून राहिले आणि त्याच्या कारणाने टर्नआउट तिथे हेल्दी आहे, स्वस्थ आहे, छान आहे. पण जे वन साइडेड आहे ते वन साइडेड आहे. त्याच्यामध्ये काय आहे की जे जिंकून राहिले त्यांना असं वाटतं की आम्ही तर जिंकूनच राहिलो, काय नाही गेले मत मग काय करतात तर काय तसं नाही होणार. तर काही एखादा पर्सेंट ते लोक घरी बसले आणि जे ज्यांचा पराभव त्यांना वाटतं की होणारच आहे, मग मी काय करू जाऊन, तर ते 2-4% ते लोक घरी पडले. तर त्याच्या कारणाने काय झालं, दोघेही हे जे एक्स्ट्रीम आहे त्यांना हीट वेव्हचा की अरे बाबा खूपच घाम आहे, खूपच जास्त गरमी आहे, तर गरमीचा काय की त्याला एक एक्सक्यूज मिळाला. तर गरमीसमोर ते 2-3% जे ड्रॉप आहे त्याच्यामुळे आणि त्याच कारणाने ते ड्रॉप तुम्हाला दिसतं. पण आता तो पण ड्रॉप दिसत नाही. बेसिकली कंटेस्ट छान असलं तर टर्नआउट छान आहे, कंटेस्ट छान नसलं तर टर्नआउट मध्ये ड्रॉप आहे. आता याचा फक्त महाराष्ट्र एक अपवाद आहे.
मी महाराष्ट्राची चर्चा वेगळी करेन, पण महाराष्ट्राला सोडून सबंध भारतात हा ट्रेंड अगदी क्लिअर.
सर, अशी चर्चा आहे की भाजपनं जो 400 पारचा नारा दिला त्याच्यामुळं दलित समाजामध्ये विशेषतः संविधान बदलण्याची चर्चा चालू झाली आणि दलित समाज मोठ्या प्रमाणात या वेळेला भाजपच्या विरुद्ध मतदान करतोय. असंच काहीसं मुस्लिम समाजात घडतंय असं म्हणलं जातं, अशी चर्चा सर्वत्र दिसते, विशेषतः महाराष्ट्रात दिसते. तर असं काही झालंय का की देशभरात दलित आणि मुस्लिम समाज एक गठ्ठा भाजप विरुद्ध मतदान करतोय आणि त्यानं निकालावरती काही परिणाम होणार आहे का, असं जर का होत असेल तर?
मुस्लिम मतदाता भाजपचा विरोधमध्ये वोट देतात ह्याच्यामध्ये काही नवीन गोष्ट तर नाही. आणि मुस्लिम मतदातांचा टर्नआउट खूप जास्त असतं ह्याच्यामध्ये काही नवीन नाही. मुस्लिम मतदाता जे भाजपचे उमेदवारला पराभव करू शकतो त्या उमेदवारला टॅक्टिकल वोटिंग करतात. तर हे सगळी हे जे ट्रेंड आहे हे काही नवीन नाही आहे. तर ती म्हणजे 3-4 दशक झाले या ट्रेंडला एस्टॅब्लिश. आणि 14 आणि 19चा जे जनादेश होता तो जनादेश काही मुस्लिम मतदाता कमी निघाले किंवा भाजपला त्यांनी वोट दिला असं तर नाही झालं ना. अँटी बीजेपी तेव्हाही वोट केला होता आणि टर्नआउटही त्यांचा खूप जोरदार होता, तरीही त्याचा काही म्हणजे ते संबंध भारताचं जे आकलन आहे किंवा ते जे जनादेश होता त्याच्यावरती काही इम्पॅक्ट तसं झाला नाही. तर it is a non known fact, त्याच्यामध्ये काही अर्थ नाही आहे त्याला डिस्कस करायचं. आम्ही हे बघू शकतो की आम्ही लोकांनी ट्रॅकर किंवा आपल्या प्रीपोल सर्व्हेमध्ये एक ट्रेंड सांगितला होता की मुस्लिम वोटर्समध्ये आता बीजेपीचा ग्राफ वरती होऊन राहिला. म्हणजे आधी 1-2% फक्त मुस्लिम वोट देत होते, पण गेल्या 10 वर्षामध्ये आम्ही लोकांनी बघितलं की जवळजवळ 10% आमच्या आकलनमध्ये होता की ते दिला. आणि आता किती राज्य असे आहे जिथे फक्त आमच्या सर्वेमध्ये पण नाही, CSDS सर्वेमध्ये आणि दुसऱ्या सर्वेमध्ये अगदी क्लिअर येतं की 20% पैकीही जास्त मुस्लिम भाजपाला वोट देतात, म्हणजे 1 in 5. तर हा ग्राफ वाढून राहिला. तर मुस्लिम वोटिंग जे ट्रेंड आहे त्याला फक्त इतकंच बघून की नाही अँटी बीजेपी असं बघून असं हे अनालाइज आकलन करायचं जी पद्धती आहे ते चुकीची आहे. आणि म्हणजे मी पूर्ण गंभीरतेने हे तुम्हाला सांगतो, माझी जे लास्ट सर्वे होता त्याच्यामध्ये पण म्हणजे इलेक्शन व्हायचा ते इंडिया टुडेचा जे मूड ऑफ the nation आणि देश का मूड जे एबीपी वरती होता, दोघांमध्ये आम्ही लोकांनी हे सांगितलं होतं की बीजेपीचा मुस्लिम वोट वाढून राहिला आहे. आता तो कॅम्पेनमध्ये विपक्ष वोटर त्या लोकांना सरकारी मुस्लिम म्हणतात, तर तो दुर्भाग्यपूर्ण. कारण जे जे मुस्लिम मतदाता भाजपला वोट करतो तो सरकारी मुस्लिम असलं तर जे जे हिंदू विपक्षला वोट करतात ते काय सरकारी हिंदू झाले का? तर आपल्याला 4 तारखेच्या नंतर आम्ही हे बघूया की काय ऍक्च्युली मध्ये झालं आहे. आणि जे जे वेगळं झालं आहे मी तुम्हाला सांगतो, ते प्री पोल सर्वे मध्ये आम्हा लोकांना आला होता त्यावेळेला की शिया मुस्लिम मध्ये बीजेपीची पॅट जास्त आहे, पसमंदा मुस्लिम मध्ये त्या लोकांनी नवीन कॉन्स्टिट्युएन्सी करायकरता प्रयत्न केला. त्या प्रयत्न किती यशस्वी होणार की नाही होणार ते आपल्याला कळेल. 1 तारखेला एक्झिट पोल येणार, 2ला आम्ही लोक हे सगळे डेमोग्राफिक डिटेल्स देऊया, त्यावेळेला आम्हाला कळेल. आणि 7ला त्याचा इम्पॅक्ट झाला की नाही झाला ते पण आपल्याला कळेल. तर हा तर प्रश्न झाला तुमचा मुस्लिम. आता आपण येऊया दलित वोटर्सवर. भाजपचा 400 पार, संविधान बदलूया, संविधानमध्ये परिवर्तन, आणि ते विपक्षांनी जे मास्टर स्ट्रॅटेजी केली की त्यांनी दलित मतदात्यांना हा सांगितलं की बघा बरं, संविधानमध्ये परिवर्तन झाला, संशोधन झाला तर तुमचा आरक्षणची प्रक्रिया हे ध्वस्त. भाजपच्या ज्या नेत्यांनी किंवा कॅम्पेनमध्ये जेव्हा आरक्षण, जेव्हा संविधान परिवर्तनची गोष्ट काढली होती ते युनिफॉर्म सिव्हिल कोड मुळे काढली होती, पण विपक्षनी अगदी ब्रिलियंट माइंड लावून ते त्याला कनेक्ट केला रिझर्वेशन सांगा, ओके, आणि त्याचा इम्पॅक्टही आम्हा लोकांना त्यावेळेला वाटला की हो होऊन राहिला आहे. आता आपल्याला दिसेल 1ला आपल्या नंबरमध्ये किंवा 2 मध्ये की काय इम्पॅक्ट झाला काय, का की जेव्हा विपक्षनी ही आपली पद्धती घेतली, ही आपली एक स्ट्रॅटेजी आपली काढली की आम्ही संविधानच्या बदलावचा मुद्द्याला आम्ही रिझर्वेशनच्या मुद्द्यावरती हा लिंक्स करूया. त्याचा रिटॅलिएशन मध्ये, त्याचा परिणाम मध्ये काय झाला की पंतप्रधानांनी ते रिझर्वेशन आणि मुस्लिम रिझर्वेशन त्याच्यावरती ते कॅम्पेन घेऊन गेले की आम्ही दलितचा रिझर्वेशन काढून मुस्लिम पॉप्युलेशनला रिझर्वेशन देऊ, असा मी होऊ देणार नाही. म्हणजे बेसिकली ते कास्ट कार्डला रिलिजन कार्डनी त्यांनी कट ऑफ करायचा प्रयत्न केला. आता इम्पॅक्ट काय होणार हे तर आपल्याला आधी एक्झिट पोल मध्ये कळेल, त्याच्यानंतर 7 तारखेला आपल्याला रिझल्ट मध्ये कळेल. पण या मुद्द्यावरती राजकारण म्हणजे ते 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 झालं तर जोरदार कॅम्पेनही झाला आणि जोरदार त्याच्यामध्ये हीटेड एक्सचेंजही झाले. तर बघूया कसं काय त्याचा रिझल्ट इम्पॅक्ट येईल.
सर, 2014च्या निवडणुकीमध्ये लाट होती असं म्हणतात, नरेंद्र मोदींना निवडून द्यायची, कदाचित अँटी इन्कम्बन्सीची. 2019ला राष्ट्रवादाची लाट होती असं म्हणतात, पुलवामा झालेलं होतं. 2024च्या निवडणुकीमध्ये कुठली लाट दिसतेय का? का लाटेशिवायची ही निवडणूक आहे, का ग्राउंडवरती कुठला तरी वेगळाच अंडर करंट आहे? तुमचा अभ्यास काय सांगतो?
2014 आणि 19 मध्ये तुम्हाला वेव दिसली होती, ठीक आहे ना. आता 14 मध्ये जे होती अँटी इन्कम्बन्सीची वेव्ह होती, 19 मध्ये जे वेव्ह होती ती प्रो इन्कम्बन्सीची वेव्ह. जेव्हा असते तुम्हाला दिसतं अँटी किंवा प्रो, ग्राउंडवरती तुम्हाला दिसतं. आमचं जे ट्रॅकर होता त्याच्यामध्ये आम्हाला दिसलं नाही त्यावेळेला. गेल्या एक महिन्यामध्ये काही परिवर्तन झालं हे तर मी सांगू शकत नाही की आता काय आहे काय नाही, पण तुम्हाला ग्राउंडमध्ये दिसते का? माझा प्रश्न असा आहे तुम्हाला. एक व्यवस्थित आकलन करता मी तुम्हाला दोन फिगर्स देतो, त्याच्यावरती तुम्ही मंथन करा आणि आपला स्वतःचा त्याच्यामध्ये आकलन करा. जेव्हा आणि हे सगळं कशासाठी, का की आम्ही लोक जितके पत्रकार बंधू आहेत की पोस्टर्स आहेत सगळ्यांना 2004चा जे मॅन्डेट आणि त्याच्यामध्ये जे त्रास झाला आम्हा लोकांना, म्हणजे चूक झाली आपल्या लोकांशी, त्याच्यामुळे आम्ही लोक परत परत असं आपल्याच वरती प्रश्न करतो की हे चुकीचे परत चूक नाही होते त्यावेळी. तर 2004 चा बेसलाईन काय होता? 1999चा इलेक्शन, जेव्हा अटलजी पंतप्रधान झाले. ज्यावेळेला अटलजी पंतप्रधान झाले होते त्यावेळेला पण स्वतःचा वोट शेअर काय होता 99 मध्ये? 24%. आणि काँग्रेसला पराभव मिळाली होती त्यावेळेला काँग्रेसचा किती वोट शेअर होता? 28%. यानी काय अर्थ असा झाला की भाजपच्या वरती 4% आणि वोट काँग्रेसला मिळाले होते. इव्हन दो इलेक्शन भाजपने जिंकला होता 99 मध्ये आणि अटलजी पंतप्रधान झाले होते. ठीक आहे. आता 2024चा बेसलाईन काय? 2019चा इलेक्शन. 2019च्या इलेक्शन मध्ये भाजपचा वोट शेअर किती होता? 37% आणि काँग्रेसचा किती होता? 19. किती गॅप झाला? 18%. काँग्रेस +4 नी -18 गेली. याचा अर्थ काय झाला? 20 वर्षामध्ये 22%चा गॅप झाला काँग्रेस आणि भाजपमध्ये वोट शेअर मध्ये. आणि जितके प्री पोल ट्रॅकर होते त्या सगळ्या ट्रॅकरमध्ये फक्त एकच ट्रेंड होता की हा गॅप कमी नाही झालाय, एक आध पॉइंट वरतीच गेला. तर माझा प्रश्न हे आहे की 22% स्विंग, रिव्हर्स स्विंग करायसाठी जितकं mobilisation, silent wave, open wave, non wave, wave, what you can think of, तुम्हाला दिसतं काय? आणि जितके तुमचे दर्शक आहे, मी सगळे तुमच्या दर्शकांना पण असं मी विचारतो की तुमचे जे लोक आहे सबंध बाजूचे, त्याच्यामध्ये किती लोक असे जे म्हणतात की नाही मी भाजपला वोट दिला होता, आता मी काँग्रेसला वोट देईन. आणि मी फक्त काँग्रेसची गोष्ट करतो, मी दुसऱ्या रिजनल पार्टीची गोष्ट करत नाही, का की मी तुमच्या जे लास्ट टाइम आम्ही रेकॉर्ड केला होता त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की 200 सीट जिथे काँग्रेस वर्सेस बीजेपी आहे, भाजपचा स्ट्राईक रेट 90% वरती आहे आणि तोच आहे त्यांचा बेस ज्यामुळे ते 14 आणि 19 दोन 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 त्या लोकांना जनादेश मिळाले होते इतके मोठे.
येस.
तर काँग्रेस बद्दल तुम्हाला हा 22%चा गॅप कव्हर करायसाठी जे वेव आहे ती वेव तुम्हाला दिसते काय? तुमचा घर परिवारचे लोक, तुमचा मित्र, तुमचे नातेवाईक, तुमचा जितक्या जवळपासचे लोक ज्यांच्याशी तुमचा संबंध आहे, ज्यांच्याशी व्हॉट्सअप किंवा फेस टू फेस तुमचा बोलणं चालणं जात असतं, त्याच्यामध्ये किती प्रपोर्शन असं आहे लोकांचा जे म्हणतात की मी आधी मोदीला वोट दिला होता पण मी आता राहुल गांधीला वोट देणार. तो स्विंग तुम्हाला असं दिसतं का?
राईट.
दिसतं. Then we have a contest in hand and we have something जे आश्चर्यजनक परिणाम पण येऊ शकतो. पण तुम्हाला असं दिसलं नाही तर ठीक आहे, आकलन आणि सगळं बाकी आपलं सगळं ठीक आहे, पण याचा करता तुम्हाला सर्वे किंवा काही आकडे त्याची आवश्यकता नाही. तुम्ही सगळे लोक जितके दर्शक आहेत, जितके मित्र आहेत, सगळे स्वतः हा सर्वेक्षण करायला स्वतंत्र आहे, करू शकतात आणि स्वतःचा आकलन पण घेऊ शकतात.